कुपवाडमधला बहुचर्चित रस्त्याच्या डिव्हायडरचा प्रस्ताव रद्द करण्यात आला. यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक पद्माकर जगदाळे यांनी प्रयत्न केले आहेत. कुपवाड शहरातल्या मुख्य रस्त्यावरच्या डिव्हायडरला मंजुरी मिळावी यासाठी माजी नगरसेवक शेटजी मोहिते यांनी पाठपुरावा करून निधी मंजूर करण्यासाठी पुढाकार घेतला होता. मात्र अचानक शेटजी मोहिते यांनी बरीच कामे रद्द करण्यात आली आहेत. त्यात डिव्हायडरचा प्रस्ताव आहे. डिव्हायडरला कुपवाड व्यापारी संघटनेचा विरोध होता. मात्र कोणत्याही परिस्थितीत शहराला सुंदर असे साजेसे डिव्हायडर करण्यासाठी माजी नगरसेवक शेटजी मोहिते यांनी बराच प्रयत्न केला होता. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर काही नगरसेवक अजितदादा पवार गटात प्रवेश करते झाले. त्यावेळी त्यांना विविध कामांसाठी निधी मंजूर करण्यात आला होता. आता थेट जगदाळे यांनी डिव्हायडर रद्द करून व्यापाऱ्यांना दिलासा देण्याचे काम केले असल्याचे माजी नगरसेवक गजानन मगदूम यांनी सांगितले. डिव्हायडरबाबत मतमतांतरे असून लोकांचे मत आजमावून घेऊ असे मगदूम यांनी यावेळी सांगितले. यावर माजी नगरसेवक शेटजी मोहिते काय भूमिका घेणार याबाबत चर्चा सुरू आहे.